आता आपण आहोत अक्षय पाटील पैलवान यांच्या शेडवर, वस्तीवरती आलो आहोत. इथं फार वेळ झालं, इथं बिळामध्ये हा साप इथं लपून बसलेला होता. भारतीय नाग आहे, लांबी 5.5-6 फूट आहे याची. फुल साईजचा cobra आहे हा. ह्याला पकडलाय आपण बिळातून, जरा ओढून काढलाय बाहेर. याला सुरक्षितरित्या आता पकडूया. साईज मोठी आहे. जुना साप आहे, हुड मार्क डल झालेला आहे पाठीमागचा.
बाहेर आणल्यावर बघूया. ते फणा कसं काढतंय बघा की. हे बाई, करतोय.
पाटील निष्ठा आलाय बरं का जर खाई. तोंड आलं खाली, तोंड खाली आलं.
तुम्ही व्यवस्थित दाखव, तुम्ही बाकी काय करू नका. त्यानं उंदीर खाल्लेलं ती बाहेर टाकणार आहे.
झालं, पॅक आहे एकदाच.
साईज मोठी आहे, त्यामुळे तो सहजासहजी हा डब्यात पॅक बंद व्हायला मागत नव्हता. हा साप फुल साईजचा cobra आहे. ह्याला जास्तच मेहनतीनं आपण पकडलाय. त्याचा जीव वाचवले हा एक उद्देश आहे आपला इथं, व इथं लोकांना पण काय होऊन द्यायचं नाही. हे दोन्ही आपल्याला उद्देश साध्य करायचा आहे व आपल्याही जीवाला कोणताही धोका होऊ नये. त्याला सुरक्षितरित्या आपण नैसर्गिक ठिकाणी सोडूया. नाजा नाजा ह्याला पकडलेला आहे आता. 6 फूट लांबीचा हा नाग आहे आणि एकदम असा तंदुरुस्त आहे, एकदम असा मजबूत आहे बॉडी वगैरे. भरणीत पॅक होताना पण त्यांना भरपूर त्रास दिला, कारण सहजासहजी कोणालाही आपलं स्वातंत्र्य गमवायला नको असते. त्यामुळे ह्या सापानं पण तेच केले, जरासा प्रतिकार केला आहे आपल्याला. पण हे ह्याच्यासाठी चांगलं आहे की आपण पकडून ह्याला रिलीज करण्यासाठी आणला आहे, त्यामुळे ह्याचाही जीव वाचेल. हा एक चांगली गोष्ट होती याच्यातून. साप ओळखायला शिका. पहिल्यांदा आपल्याला ह्यांनी धामे नाही म्हणून आपल्याला बोलवलेलं होतं. आपण त्याच पद्धतीनं धामण आहे ह्या विषयानं आलेलो होतो. ह्या सापानं ऑलरेडी एक दोन उंदीर खाल्लेले आहेत.